तुम्ही ठरवलं, अशी माहिती भेटते की तुम्ही ठरवलं की डीवायएसपीच व्हायचं म्हणून फॉर्म भरला आणि तुम्ही पास झालाय.
Yes sir.
काय इनसाइड स्टोरी, का असं ठरवलं होतं आणि काय तुमचा संघर्ष आहे?
सर, मी दोन हजार सतरापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे आणि तेव्हापासून हा राज्यसेवेची माझी सलग सहावी मुख्य परीक्षा आणि पाच पाचवा इंटरव्ह्यू होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दोन हजार एकवीस साली माझी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदावरती नियुक्ती झालेली आहे आणि मी सध्या तालुका वेल्हा, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. मात्र एक ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षेमध्ये एंट्री केली तेव्हाच ठरवलेले की मला झालो तर डीवायएसपी व्हायचंय. त्यामुळे हे डीवायएसपी काय पाठीमागील दोन ॲडमधून भेटलं नव्हतं, एक मनामध्ये खदखद होती आणि आज त्याच रूपात राज्यसेवेचा निकाल लागला आणि जवळपास मी एन टी सीमधून फर्स्ट क्रमांक आलो, ऑल ऑल ओव्हर महाराष्ट्रातून बारावी रँक आली आणि एक डीवायएसपी पद मिळेल मला, त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे.
मूळ कुठचे आहेत तुम्ही?
तर मी माझं गाव गोरडवाडे आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आहे.
बर, मग डीवायएसपीच व्हायचं हे काय काय इनसाइड स्टोरी आहे त्या पाठीमागची?
सर, पोलीस डिपार्टमेंटमध्ये मला एक आवड होती लहानपणापासूनच. एक मी ठरवताना तर खरं पी एस आय व्हायचं ठरवलेलं, परंतु ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षेत आलो तेव्हा मला समजलं की एक डीवायएसपी हे राज्यसेवेतील सर्वोच्च पद असतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग मी राज्यसेवेचा अभ्यास केला आणि डीवायएसपी आज झालो.
मग त्या खाकीच्या वर्दीबद्दल आकर्षण कसं तयार झालं होतं, काय त्याचा किस्सा?
सर, लहानपणापासूनच एक बघायचो पोलीस ऑफिसर आमच्या गावातील झालेले आहेत, तसेच आमचे प्रेरणास्थान आम्ही गावाशेजारील मान्य बाळासाहेब पाटील सर हे होते आणि ह्यांच्याकडे बघूनच वाटायचं की आपण पण एक पोलीस ऑफिसर झालो पाहिजे आणि तेव्हाच ठरवलं की आपल्याला डिपार्टमेंटमध्ये जायचंय.
हम्म, हम्म. आता जवळपास तुमची रँक पाहता तुम्हाला डीवायएसपी मिळू शकते ही रँक.
Yes sir.
तर अ, कधी असा पोलिसांसोबत कधी संबंध आला किंवा पोलीस स्टेशनला जायचं असं तुम्हाला कधी वेळ आली, असा काही प्रसंग?
नाही सर, मला काय अशी विशेष पोलीस स्टेशनला जाण्याची वेळ आलेली नाही.
पोलीस डि असे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाण्यासाठी अ, दोन प्रवाह असतात. एक तर पोलीस प्रशासनाबद्दल एक चीड असते की आपण तिथे जाऊन सिस्टम बदलावी, आणि दुसरं असं असतं की त्याबद्दल आकर्षण असतं की आपण तिथे जाऊन सिस्टम बदलावी.
Yes sir. Yes sir.
तुमचं काय यावरती?
मला पोलीस डिपार्टमेंटविषयी अतिशय खूप आवड होती आणि त्यामुळेच एक अट्रॅक्शन निर्माण झालं, ठरवलं की काही झालं तर आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचंय.
हम्म, हम्म.
जरी मला राज्यसेवेतील पद गॅझेटेड मिळालं असलं तरी मी थांबलो नाही, अभ्यास सुरूच ठेवला.
हम्म. तुमचं आता मला अ, प्राथमिक शिक्षणाकडे यायचं, प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठं घेतलं आणि त्यानंतर एम पी एस सी करायचं कधी ठरवलं?
सर, मी प्राथमिक शिक्षण माझं जे मूळ गाव आहे गोरडवाडा या ठिकाणीच घेतलं, जिल्हा परिषद शाळेमध्येच, आणि माध्यमिक शिक्षण मी माळशिरस या ठिकाणी घेतलं आणि पदवीचं शिक्षण मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून बी ए राज्यशास्त्र या विषयामध्ये घेतलेलं आहे आणि दोन हजार सतरापासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय पदवी झाल्यापासून.
जिल्हा परिषद. म्हणजे असं कोणी सल्ला दिला की बाबा आपल्याला एम पी एस सी केली पाहिजेत किंवा त्यामधून आपल्याला हे होत आहेत?
काय नाही सर, हे पूर्ण प्रेरणा माझी स्वतःचीच होती, कारण माझी फॅमिलीतील आई वडील तर शेती करत होते, पूर्ण निरक्षर फॅमिली होती.
बरं. हम्म.
अख्ख्या फॅमिलीमधील एज्युकेटेड मी पहिला व्यक्ती होतो.
हम्म, हम्म.
पण एक लहानपणापासूनच स्वप्न बघितलेलं की आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये जायचंय, पोलीस ऑफिसर व्हायचंय.
बदल करायचा आहे.
त्यामुळेच हे अट्रॅक्शन ही माझं स्वतःच आहे. मी काय कुणाकडे बघून स्पर्धा परीक्षेत आलेलो नाही.
हम्म. तुम्ही क्लासेस कुठे केले हो?
सर, मी स्पर्धा परीक्षेत कोणताही क्लास केलेला नाही. मी स्वतः सगळे सेल्फ स्टडी केलेले आहे.
मी मुद्दाम विचारतो कारण की अनेक जे मुलं आहेत जे एम पी एस सीकडे येण्याचं स्वप्न बघतात किंवा काही जण आलेले असतील की एम पी एस सी करायची असेल तर पुण्यातच यायचं, क्लास करायचे, असं अनेकांची धारणा असते. मात्र एक मूर्ती जिवंत उदाहरण आहे की कुठलाही क्लास न करता सेल्फ स्टडी करून आपल्याला यश मिळवता येतं आणि ठरवून जो आपल्याला जे पद पाहिजे ते सुद्धा मिळवता येतं, हे Pradeep Gorad यांनी दाखवून दिलेलं आहे.